मंडळी, दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळी स्पेशल भागामध्ये आज आपण अफलातून बर्फी तयार करणार आहोत. तर चला बघूया रेसिपी. त्यासाठी एक चमचा तूप घेऊन आपल्याला ड्रायफ्रूट्स शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. बर्फीच्या गार्निशिंगसाठी आपल्याला ह्या ड्रायफ्रूटची गरज लागणार आहे. ड्रायफ्रूट्सनंतर अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे. ह्या बर्फीसाठी आपल्याला बारीक अर्धा वाटी रवा लागणार आहे आणि रवासुद्धा तुपावर आपल्याला सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. रव्याला हलकासा तांबूस रंग आला की रव्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी मिल्क पावडर ॲड करायची आहे आणि अर्धा वाटी साखर ॲड करून ते सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे सगळे इंग्रेडियंट्स आपल्याला ढवळत राहायचे आहे. मिश्रणाला ब्राऊन कलर आला की त्यामध्ये एक वाटी खवा ॲड करून हे सगळं मिश्रण पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. खव्यानंतर एक वाटी गरम केलेले थंड दूध आपल्याला मिसळायचे आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला ढवळत राहायचं आहे. जोपर्यंत ह्या मिश्रणाचा घट्ट गोळा तयार होत नाही तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे. मिश्रणाचा गोळा तयार झाला की त्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर मिसळून हे मिश्रण पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण तयार झालेलं आहे. आता ते आपण एका टीनमध्ये सेट करायला ठेवतो आहोत. टीनमध्ये हे मिश्रण सगळ्या बाजूने एकसारखे समान लेवलला पसरवून घेऊया. जेवढं चांगलं आपण ह्या मिश्रणाला पसरवून घेऊ तेवढे बर्फी अधिक एकसंध आणि एका आकारात चांगल्या प्रकारे छान तयार होते. मिश्रणाला ड्रायफ्रूट्सने गार्निशिंग करून घेऊया.
हे मिश्रण आता सेट करून झालेलं आहे. खूप गरम आहे. थंड झालं की आपण त्याचे पीसेस तयार करणार आहोत.
अफलातून बर्फीचं मिश्रण आता छानपैकी थंड झालेलं आहे. आता आपण त्याचे पीसेस तयार करूया. बर्फीचे पीसेस तुम्ही कोणत्याही आकारामध्ये तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तयार करू शकता. एवढे पीसेस तुम्हाला मोठे वाटत असेल तर एका पीसेसचे दोन भाग तुम्ही करू शकता. बघा किती छान बर्फी तयार झालेली आहे आणि उंचसुद्धा झालेली आहे बर्फी.
ही बर्फी तुम्ही दिवाळीमध्ये नक्की बनवा आणि तुमची दिवाळी या बर्फीने स्पेशल करा.
ही बर्फी आता कशी झालेली आहे टेस्ट करून बघूया.
मंडळी, चॅनल तुम्ही सबस्क्राईब करत नाही, चॅनल नक्की आणि आवर्जून सबस्क्राईब करा.
एक नंबर झालेली आहे, खूप सुंदर, खूप टेस्टी, माउथ मेल्टिंग. तुम्हाला चावायची गरजच नाही, एवढे तोंडामध्ये विरघळते आणि खूप चविष्ट, स्वादिष्ट, खूप खूप टेस्टी झालेली आहे. दिवाळी स्पेशल भागातली ही आपली चौथी रेसिपी आपण तयार केलेली आहे आणि खूप छान झालेली आहे. तुम्ही सुद्धा घरी करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगा.
ही अफलातून बर्फी नावाप्रमाणेच अफलातून आहे आणि खूप टेस्टी, खूप स्वादिष्ट अशी झालेली आहे. आपण एका पीसचे दोन भाग केलेले आहेत आणि अशा प्रकारे आपण त्यांना रॅपिंग केलेलं आहे.
मंडळी, दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळी स्पेशल भागामध्ये आज आपण अफलातून बर्फी केलेली आहे. ही बर्फी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.